श्री स्वामी समर्थ. घरात दरमहा एका वर्षात 7 गुरुचरित्र पारायण करावे. घरात रोज क्रमशः 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत व 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. घरात रामायण, महाभारतातील युद्ध प्रसंग यांचे फोटो, उजव्या सोंडेचा गणपतीचा फोटो, अष्टविनायक फोटो, जनावरांचा पेंढा, भरलेल्या पत्रिका, भरलेल्या वस्तू, कबूतर, सांबर, घरात येणाऱ्या लग्नपत्रिका ज्यावर उजव्या सोंडेचा गणपतीची चित्रे असतील तर अशा वस्तू कधीच ठेवू नये. नवीन जागेत वास्तुशांती पूजन केल्याशिवाय राहण्यात जाऊ नये. मुहूर्त नसल्यास कलश पूजन करून राहावे व नंतर शुभ मुहूर्त बघून वास्तुशांती पूजन करूनच राहावे. घर झाडताना नेहमीच ते दक्षिणेकडून उत्तरेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे झाडावे. हे दुकान किंवा राहण्याच्या जागेस किंवा फॅक्टरी या सर्वांना लागू आहे. घरात जर मानसिक शांती, सुख, समाधान, आर्थिक स्थैर्य हवे असेल तर प्रत्येकाने वास्तुशास्त्राचा उपयोग करून घेतला पाहिजे. वास्तुशास्त्राप्रमाणे गृहरचना जरी नसली तरी सुद्धा घरात श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा रोज करावी. दर अमावस्येला 900 श्लोकी नवनाथ पारायण करावे. घरात, किचनमध्ये किंवा इतरत्र काळ्या रंगाचा कपडा, दगड कुठेच ठेवू नये. घरात फाटक्या तुटक्या चपला ठेवू नये. त्यामुळे प्रचंड नकारात्मक ऊर्जा तयार होऊन कुटुंब कर्जबाजारी होते. दक्षिण दिशा ही यमाची असते. या दिशेला देवघर, किचन किंवा प्रवेशद्वार असू नये. दक्षिणेच्या नैऋत्य कोपऱ्यात कधीही टॉयलेट बसू नये. देवघर ईशान्येस असावे. गेस्ट रूम नेहमी वायव्येस असावी. आग्नेय कोपऱ्यातच स्वयंपाकाची गॅस शेगडी असावी. बेडरूम नैऋत्य कोपऱ्यात असावे. त्याच कोपऱ्यात पैशांची तिजोरी असावी. आरसे हे पूर्व उत्तर भिंतीस असावे. प्रवेशद्वार पूर्व उत्तर ईशान्य, वायव्य पश्चिम किंवा मध्य किंवा उत्तर दिशेस असावे. ते अतिशय शुभ असते. विहीर ही चौकोनी असावी, वर्तुळाकार नसावी. मुलांच्या अभ्यासाची खोली ही उत्तरेस असावी. श्री स्वामी समर्थ. वरील सर्व उपाय हे आपल्या घरासाठी सुख समृद्धी देणारे व शांती प्रदान करणारे आहेत.